नमस्कार कविता जाधव या चॅने मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे आज आपण एक ते शंभर या संख्यांचे वर्ग पाहणार आहोत चला तर मग पाहूया एक चा वर्ग एक दोन चा वर्ग चार तीन चा वर्ग नऊ चा वर्ग सोळा पाचचा वर्ग पंचवीस सहाचा वर्ग छत्तीस सातचा वर्ग एकोणपन्नास आठचा वर्ग चौसष्ट नऊचा वर्ग एक्क्याऐंशी दहाचा वर्ग शंभर अकराचा वर्ग एकशे एकवीस बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर चौदाचा एक वर्ग एकशे शहाण्णव पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस सोळाचा वर्ग दोनशे छप्पन सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद अठराचा वर्ग तीनशे एक चोवीस एकोणीसचा वर्ग तीनशे एकसष्ट वीसचा वर्ग चारशे एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी तेवीसचा वर्ग पाचशे एकोणतीस चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस सव्वीसचा वर्ग सहाशे शहात्तर सत्तावीसचा वर्ग सातशे एकोणतीस अठ्ठावीसचा वर्ग सातशे चौऱ्याऐंशी एकोणतीसचा वर्ग आठशे एक्केचाळीस तीस चा वर्ग नऊशे एकवीस ते वर्ग एक हजार एकोणनव्वद चौतीस चा वर्ग एक हजार एकशे छप्पन पस्तीस वर्ग एक हजार एक दोनशे पंचवीस छत्तीसचा वर्ग एक हजार दोनशे शहाण्णव सदतीसचा वर्ग एक हजार तीनशे एकोणसत्तर अडतीसचा वर्ग एक हजार चारशे चव्वेचाळीस एकोणचाळीसचा वर्ग एक हजार पाचशे एकवीस चाळीसचा वर्ग एक हजार सहाशे एक्केचाळीसचा वर्ग एक हजार सहाशे एक्याऐंशी बेचाळीसचा वर्ग एक हजार सातशे चौसष्ट त्रेचाळीस चा वर्ग एक हजार आठशे एकोणपन्नास चव्वेचाळीसचा वर्ग एक हजार नऊशे छत्तीस पंचेचाळीसचा वर्ग दोन हजार पंचवीस सेहेचाळीसचा वर्ग दोन हजार एकशे सोळा सत्तेचाळीसचा वर्ग दोन हजार दोनशे नऊ अठ्ठेचाळीसचा वर्ग दोन हजार तीनशे चार एकोणपन्नासचा वर्ग दोन हजार चारशे एक पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे एकावन्नचा वर्ग दोन हजार सहाशे एक बावनचा वर्ग दोन हजार सातशे चार त्रेपन्नचा वर्ग दोन हजार आठशे नऊ चोपनचा वर्ग दोन हजार नऊशे सोळा पंचावन्न वर्ग तीन हजार पंचवीस छप्पनचा वर्ग तीन हजार एकशे छत्तीस सत्तावन्न चा वर्ग तीन हजार दोनशे एकोणपन्नास अठ्ठावनचा वर्ग तीन हजार तीनशे एकसष्ट एकोणसाठचा वर्ग तीन हजार चारशे एक्याऐंशी साठ चा वर्ग तीन हजार सहाशे एकसष्टचा वर्ग तीन हजार सातशे एकवीस एकवीसचा वर्ग तीन हजार आठशे चव्वेचाळीस त्रेसठ चा वर्ग तीन हजार नऊशे एकोणसत्तर चौसष्टचा वर्ग चार हजार शहाण्णव पासष्टचा वर्ग चार हजार दोनशे पंचवीस सासठचा वर्ग चार हजार तीनशे छप्पन्न सदुसष्ट चा वर्ग चार हजार चारशे एकोणनव्वद वर्ग चार हजार सहाशे चोवीस एकोणसत्तर चा वर्ग चार हजार सातशे एकसष्ट सत्तरचा वर्ग चार हजार नऊशे एकाहत्तरचा वर्ग पाच हजार एक्केचाळीस बहात्तरचा वर्ग पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी त्र्याहत्तरचा वर्ग पाच हजार तीनशे एकोणतीस चौऱ्याहत्तरचा वर्ग पाच हजार चारशे शहात्तर पंच्याहत्तरचा वर्ग पाच हजार सहाशे पंचवीस शहात्तरचा वर्ग पाच हजार सातशे शहात्तर सत्याहत्तरचा वर्ग पाच हजार नऊशे एकोणतीस अष्ट्याहत्तरचा वर्ग सहा हजार चौऱ्याऐंशी एकोणऐंशीचा वर्ग सहा हजार दोनशे एक्केचाळीस ऐंशीचा वर्ग सहा हजार चारशे एक्याऐंशीचा वर्ग सहा हजार पाचशे बासष्ट वर्ग सहा हजार वर्ग सहा हजार वर्ग सात हजार छप्पन्न पंच्याऐंशीचा वर्ग सात हजार दोनशे पंचवीस शहाऐंशीचा वर्ग सात हजार तीनशे शहाण्णव सत्याऐंशीचा वर्ग सात हजार पाचशे चौसष्ट अठ्याऐंशीचा वर्ग सात हजार सातशे चव्वेचाळीस एकोणनव्वद चा वर्ग सात हजार नऊशे एकवीस नव्वद आठ हजार शंभर एक्याण्णवचा वर्ग आठ हजार दोनशे एक्याऐंशी ब्याण्णवचा वर्ग आठ हजार चारशे चौसष्ट ब्र्याण्णवचा वर्ग आठ हजार सहाशे एकोणपन्नास चौऱ्याण्णवचा वर्ग आठ हजार आठशे छत्तीस पंच्याण्णवचा वर्ग नऊ हजार पंचवीस शहाण्णवचा वर्ग नऊ हजार दोनशे सोळा सत्त्याण्णवचा वर्ग नऊ हजार चारशे नऊ अठ्याण्णवचा वर्ग नऊ हजार सहाशे चार नव्याण्णवचा वर्ग नऊ हजार आठशे एक शंभरचा वर्ग दहा हजार